यावेळी आपल्या सोबत आहे राष्ट्रवादी युवा काँग्रेसचे नेते सलील देशमुख सर. तर आम्ही तुमच्याकडनं जाणून घेऊ, नेमकं आता हे कोंढाळी ग्रामीण रुग्णालयामध्ये आपण जे पुढाकार घेतला त्यामुळे प्रशासकीय मान्यता मिळालेली आहे. कशा प्रकारचे हे नियोजन आहे आणि कशा प्रकारचे विकास कार्य सुरू आहे त्याबद्दल?
नाही, गेल्या अनेक वर्षापूर्वी जेव्हा अनिल देशमुख साहेब काटोल विधानसभा क्षेत्राचे 2009 ते 14 पर्यंत जेव्हा तिकडे प्रतिनिधित्व करत होते, तेव्हा काटोल इथे तालुका, काटोलच्या कोंढाळी येथे एका तालुक्यात दुसरा RH मंजूर करून त्या ठिकाणी त्यांनी आणलं होतं. आणि एका तालुक्यात साधारणतः एकच RH असतो, तर त्या एका तालुक्यामध्ये दुसरा RH आणण्याचं काम त्यांनी त्या ठिकाणी केलं. आणि नुसतंच केलं नाही, तर त्याच्या माध्यमातून एक सुसज्ज इमारत, जेणेकरून आपल्या त्या हायवेवरच्या पेशंट्सला, आजूबाजूच्या गावातल्या पेशंटच्या, सगळ्या कोंढाळीच्या पेशंटला एक चांगली सुविधा तिकडे उपलब्ध होईल, आरोग्य सुविधा, या अनुषंगाने हे तिकडे हॉस्पिटल बनवण्यात आलं होतं. पण 2014 ते 19 मध्ये इथं एक वीट पण लागली गेली नाही. 2014 ते 19 मध्ये अच्छे दिनचं सरकार होतं, अच्छे दिनचे आमदार होते आणि अशा वेळेस एक वीट पण तिकडे लागले गेले नाही. आज आम्हाला सांगताना आनंद होतो की आज आमची सत्ता नसताना सुद्धा पाठपुरावा करून, विधान भवनामध्ये ओरडून, या ठिकाणी सातत्यानं आंदोलन करून आज आम्हाला महाराष्ट्र सरकारकडनं त्या ठिकाणी आमच्या पाठपुराव्याच्या पोटी 13 कोटी रुपये भेटले, जेणेकरून आमच्या या ग्रामीण भागाचा स्वप्न जे एक चांगलं मोठं हॉस्पिटल बनवायचं ते पूर्ण होईल.
सध्याच्या वातावरण, राजकीय वातावरण इलेक्शन मोडमध्ये असल्यामुळे आता हे जे युवक जे आपले विखुरलेले आहे त्याला संघटित करण्याकरिता आपली काय ठाम भूमिका आहे, कशा प्रकारचे आपले नियोजन सुरू आहे त्याबद्दल?
आमचे युवक का बिखरलेले आम्हाला वाटत नाही. आमचे राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्षाचे शरद पवार गटाचे जितके लोक आहेत ते जे आहे तिथंच आहे. वरतून अजून आम्हाला जनसामान्याकडनं, जनतेकडनं चांगला प्रतिसाद, चांगलं समर्थन त्या ठिकाणी भेटून राहिलं. आणि या राजकारणाला ईडीची भीती दाखव, सीबीआयची भीती दाखव, येला अंदर घे, त्याला अंदर टाक, हे राजकारण आता महाराष्ट्र जनता समजून गेली आहे. आणि येणाऱ्या दिवसामध्ये एक चांगलं उत्तर हे येणार सत्ताधाऱ्यांना म्हणजे महाराष्ट्राची जनता देईल.
कार्यकारिणी अद्याप काही जाहीर झालेली नाहीये. तर आता हे पुढे आता हे इलेक्शन जे वेळ आहे, तर कशा प्रकारचे आपली कार्यकारिणी, नवीन कार्यकारिणी येणार त्याबद्दल?
नाही, आपण पाहाल आताच आमचा पक्षाचं चिन्ह भेटलं. आताच्या पक्षाचे चिन्ह, घटना, इतर गोष्टी सगळ्या जागेवर झाल्याच्या नंतर मग तिकडे महाराष्ट्राची कार्यकारिणी बनेल आणि ते सगळं होईल ना, म्हणजे योग्य वेळी ते सगळं होत राहील. आताच आपण पाहाल की काही दिवसापूर्वीच आम्हाला वाटतं 10 दिवस नसतील झाले आम्हाला चिन्ह भेटलं. तर चिन्ह भेटल्याच्या नंतर नवीन पक्ष, नवीन गट हे स्थापन करून त्याची घटना, त्याचे सगळे विषय मुंबईच्या कार्यालयातून पार पडून सन्माननीय जयंत पाटील साहेबांच्या नेतृत्वामध्ये हे गोष्ट योग्य रीतीने पार पडेल.
सध्याची स्थितीत आपण हे बघितलं आहे की राज्यात तर कर्जाचा बोज वाढलेला आहे, डोंगर वाढलेला आहे, युवकांमध्ये बेरोजगारीचा ग्राफ वाढलेला आहे, युवकांना अद्याप रोजगार मिळत नाहीये. म्हटलं युवकांसाठी आपण राष्ट्रवादी पक्षातर्फे काय आपली ठाम भूमिका राहणार त्याबद्दल?
या राज्यामध्ये महाराष्ट्राचे 5 वर्ष मुख्यमंत्री असताना किंवा आज अर्धे उपमुख्यमंत्री असताना एकही प्रकल्प या मिहानमध्ये आणला नाही. उलट मिहानची पूर्ण पायाभरणी किंवा मिहानची पूर्ण रचना आणि नियोजन हे स्वर्गीय विलासराव देशमुख साहेबांच्या हातावर झालेलं आहे, हे सगळ्यांना माहिती आहे. आज त्या ठिकाणी इतकं तुमचं बळ होतं, आज गल्ली ते दिल्ली तुमची सत्ता होती, केंद्रामध्ये तुम्ही सांगता की मोदीजी तुमचं हे सगळं ऐकतात, तर काहीतरी आपण आपले प्रकल्प गुजरातला न घेऊन जाता आपल्या नागपूरमध्ये एखादा तरी प्रकल्प आणला असता तर चांगलं झालं असतं. पण पाहाल दुर्दैव की महाराष्ट्रातले प्रकल्प महाराष्ट्रात तर नाहीच, पण ते गुजरातला पाठवायचं काम हे सरकार करून राहिलं आहे. हे सगळं करत असताना 2 कोटी रोजगार आपण देऊ दरवर्षीला, मोदीजीच बोलले होते, तुमच्याकडे क्लिपिंग असेल. आता 13 तारखेला आचारसंहिता लागून राहिली, 10 वर्ष पूर्ण होऊन राहिले तुम्हाला. त्या अर्थाने 10 वर्ष इंटू 2 म्हणजे किती झाले? 20 कोटी लोक, 20 कोटी युवकांना रोजगार द्यायचं तुम्ही बोलले होते. आज रोजगार तर सोडा, आज त्यांना देशोधडी लावायचं काम तुम्ही करून राहिले, आज त्यांना बेरोजगार करायचं काम करून राहिले. आणि या मोदी सरकारमध्ये बेरोजगारीचा आज सगळ्यात मोठा उच्चांक आहे आणि एवढी बेरोजगारी आणि एवढे लोक रस्त्यावर कधीच आले नाही.
नुकताच भारतीय जनता पार्टीतर्फे नमो युवा संमेलन जे विद्यापीठ प्रांगणमध्ये आयोजित केलेलं होतं, तर त्याच्या चौतर्फी विरोध होत आहे की युनिव्हर्सिटीच्या त्यांनी मैदान का वापरला, त्यावर आपली काय असं भूमिका काय?
नाही, राजकारणासाठी शासकीय विद्यालय, विद्यापीठ, जिल्हा परिषदचे शाळा हे वापरलेच गेले नाही पाहिजे, या भूमिकेचे आम्ही पण आहोत. पण अशा पद्धतीने जर का ते एखाद्या पक्षाला प्रमोट करण्यासाठी किंवा युवकांना दिशाभूल करण्यासाठी करत असतील तर याच्यासारखी दुर्दैवी गोष्ट नाही. पण या ठिकाणी शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शरद पवार गट असेल किंवा काँग्रेसच्या काही कार्यकर्त्यांनी, युवकांनी, विद्यार्थ्यांनी तिकडे जाऊन प्रदर्शन केलं आणि त्यांचा निषेध केला, ही चांगली गोष्ट आहे.
यावेळी आता हे आता इलेक्शन आहे लोकसभाचे, तर आपले उमेदवार महाराष्ट्रात म्हणजे आपले शरद गट तर्फे किती राहणार आणि नागपूर आणि रामटेक बद्दल काय आपले नियोजन त्याबद्दल?
नागपूर शहराचं तुम्ही बोलला तर या ठिकाणी आम्ही एकही विधानसभा लढवत नाही, पण तरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची संघटना आज इकडे चांगली आहे.
नागपूर जिल्हा ग्रामीणमध्ये पाहाल तर 6 पैकी 2 विधानसभा क्षेत्र हे राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्ष लढते. एक तर काटोल विधानसभा क्षेत्र आहे, एक हिंगणा क्षेत्र आहे आणि याच्या पलीकडे पण 4 विधानसभा जे आहे तिथं राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्षाचे प्रत्येक तालुक्या तालुक्यामध्ये कार्यकर्ते आहे. तर हे मिळून जे कुठला महाविकास आघाडीचा उमेदवार राहील त्याच्या पाठीशी हे लोक आपली शक्ती लावतील आणि येणाऱ्या दिवसामध्ये रामटेक असेल किंवा नागपूर शहर असेल, आपल्या महाविकास आघाडीच्या उमेदवारांना निवडून आणण्यासाठी हे लोक कटिबद्ध राहतील.
आपल्या पक्षातर्फे बैठका आणि प्रचार सातत्याने सुरू आहे म्हटलं, अशात म्हटलं इथले जे आणखी जे युवक आहे आपल्या पार्टी सोबत जोडण्यासाठी अपेक्षित आहे, तर अशात तुम्ही त्यांना काय एक मेसेज देऊ शकता?
आम्ही कोणाला मेसेज म्हणजे आज आमचा संघर्षाचा संदेश आहे की आज आम्हाला संघर्ष करायचा आहे या सत्तेच्या विरोधात, या खोट्या पाखंडी सरकारच्या विरोधात, या तिघडी सरकारच्या विरोधात आणि संघर्ष करून आम्हाला येणाऱ्या दिवसामध्ये संघर्षापासून सत्तेपर्यंत जायचं आहे आणि ते निश्चित रूपाने महाराष्ट्रामध्ये होणार.